नमस्कार लातूरकर, स्वागत आहे तुमचं thirty seven realty या real estate प्लॅटफॉर्ममध्ये. आज आपण तुमच्यासाठी परत एकदा घेऊन आलेलो आहोत ज्योतिकिरण रेसिडेन्सी येथील two B H K flat. Last टाइमच्या वेळेला तुम्ही भरपूर रिस्पॉन्स दिला आणि बऱ्याचपैकी आपल्याकडून बुकिंग झाले आहे. त्यावेळेस प्रोजेक्ट अंडर कन्स्ट्रक्शन होता, आता हा प्रोजेक्ट रेडी टू मूव्ह झालेला आहे. सो चला आता आपण पाहून घेऊया, ओव्हरऑल एक लुक बघून घेऊया की हा प्रोजेक्ट कसा तयार झाला आहे. आज आपण डेमो फ्लॅट पाहून घेतो. सो एंट्रन्सला आपल्याला इथं विंडो डोअर दिलेला आहे, ज्याचे की ॲक्सेस तुम्हाला मध्ये स्क्रीनद्वारे भेटते. सो चला आता आपण आत येऊया. या ठिकाणी तुम्हाला मार्बल फिनिशचा लॅमिनेटेड डोअर दिलेला आहे आणि सोबतच एंट्री केल्या केल्या इथे तुम्ही पाहू शकता पॅनासोनिकचं तुम्हाला इथं व्हिडिओ डोअर दिलेला आहे. बाहेरच्या व्हिडिओ डोअरची आपल्याला ॲक्सेस स्क्रीन इथून भेटून जाईल. या स्क्रीनवरती कोणी आल्यास आपल्याला व्हिडिओ डोअरमध्ये दिसेल आणि इथे तुम्हाला स्विच बोर्ड दिलेला आहे. सो आपण आता आत आलेलो आहोत. आत आल्यानंतर आपण आता हॉलमध्ये आहोत, तुम्ही पाहू शकता. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वरती तुम्हाला पीओपी दिलेला आहे, हाय क्लास मटेरियल दिलेला आहे, सोबतच त्यामध्ये लाईट फिटिंग केलेली आहे पॉलीकॅब कंपनीची. आणि या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता इथे टीव्ही युनिट तुम्हाला दिलेला आहे. सोबतच तुम्ही इथे पाहू शकता जिंदाल फिनिशचा फ्रेंच डोअर दिलेला आहे. सो आता आपण फ्रेंच डोअर मधून गॅलरीचे ॲक्सेस घेऊया. सो फ्रेंच डोअरचे ॲक्सेस आपल्या इथून गॅलरीसाठी दिलेली आहे आणि गॅलरीमध्ये आल्या आल्या तुम्ही इथे पाहू शकता आपल्या इथे रेलिंग या ठिकाणी जिंदालचे दिलेले आहेत आणि याच्यामध्ये प्लेन ग्लास दिलेला आहे. सो इथून तुम्ही गॅलरीचा एक व्ह्यू घेऊ शकता आणि इथून गॅलरी तुम्हाला पाहू शकता तुम्ही, एक निसर्गरम्य वातावरण आहे. सोबतच तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला दोन मिनिटाच्या अंतरावर हायवे आहे आणि पलीकडे सिद्धेश्वर चौक आणि तिथूनच सिद्धेश्वर मंदिर पण दोन मिनिटाच्या अंतरावर अवेलेबल आहे. सोबतच हा प्रोजेक्ट तुम्हाला डीमार्ट पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आणि सिद्धेश्वर मंदिर फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर इथून पडतं. सो जवळच तुम्हाला मंत्री पेट्रोल पंप आणि नवीन केशराज शाळा सुद्धा आहे. तर चला आपण आता बेडरूम आणि किचन पाहून घेऊया. सो चला आपण आता आलेलो आहोत बेडरूम मध्ये. या ठिकाणी तुम्ही बेडरूम पाहू शकता, प्रशस्त आहे. सोबत तुम्ही कलर कॉम्बिनेशन पाहू शकता या ठिकाणी. आणि इथे तुम्हाला बेडरूमला अटॅच वॉशरूम दिलेले आहे. वॉशरूम तुम्ही पाहू शकता. इथे तुम्हाला शॉवर आणि गिझरचं कनेक्शन दिलेले आहे. सोबतच तुम्हाला वेस्टर्न कमोड आणि इथे वॉश बेसिन दिलेलं आहे. आणि डोअर पण तुम्ही पाहू शकता, सेम क्वालिटीचे डोअर तुम्हाला वॉशरूमला सुद्धा दिलेले आहेत की जे अन्य ठिकाणी कुठेच नसतं. या ठिकाणी तुम्हाला विंडो दिलेले आहे, व्हाईट पावडर कोटेड विंडो आहे विथ प्राईम व्हाईट ग्लास आणि याला नेट पण दिलेले आहे. इथून तुम्ही पाहू शकता हा प्रोजेक्ट रोडपासून जस्ट दोन मिनिटाच्या अंतरावर आहे आणि समोरच तिकडे रो हाऊसेस पण अवेलेबल आहेत. ते रो हाऊस आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर अप करणार आहोत. सो चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. सो आपण आता मास्टर बेडरूम पाहून झालेले आहे. सो आपण आता फर्स्ट बेडरूम पाहून घेऊया.
हॅलो, सो आपण इथं आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्हाला कॉमन वॉशरूम दिलेला आहे आणि इथं साईडला तुम्हाला फर्स्ट बेडरूम आहे. आधी आपण कॉमन वॉशरूम पाहून घेऊया. कॉमन वॉशरूमच्या बाहेर तुम्हाला इथे वॉश बेसिन दिलेला आहे आणि इथं कॉमन वॉशरूम तुम्ही पाहू शकता. कॉमन वॉशरूममध्ये तुम्हाला क्रोमा आणि जॅगवारचे सीपी फिटिंग सगळं दिलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला शॉवर, गिझर आणि सोलारचे कनेक्शन दिलेले आहेत. मार्बल फिनिशिंगमध्ये तुम्हाला कॉमन वॉशरूम भेटून जाईल. आता आपण पाहूया फर्स्ट बेडरूम. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता फर्स्ट बेडरूम पण सेम प्रकारचे आहे आणि इथे पण तुम्हाला एक वॉर्डरोबसाठी स्पेस दिलेला आहे. इथे तुमचं फर्निचर झाल्यानंतर इथे वॉर्डरोब होऊन जाईल. वॉर्डरोबच्या समोरच आपल्याला इथे एक विंडो आहे. विंडो मधून सेम तुम्हाला हायवेचा व्ह्यू भेटेल. या ठिकाणी तुम्हाला बेड वगैरे होऊन जाईल आणि इथे पण तुम्ही पाहू शकता लाईट फिटिंग वगैरे सगळं चांगल्या पद्धतीचं केलेलं आहे. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लिफ्ट मधून आपण वर आलेलो आहोत. आता आपण इथे पाहून घेऊया ओपन जिम आणि किड्स प्ले एरिया या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किड्स प्ले एरिया आहे. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी हा एरिया डेव्हलप केलेला आहे. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ओपन जिमचा कन्सेप्ट आहे आणि त्यानुसारच तुम्हाला इथे भरपूर इक्विपमेंट दिलेले आहेत. डोअरचे तुम्हाला चारी साईडने ऍक्सेस भेटेल. या ठिकाणी तुम्हाला सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया दिलेला आहे. सो या ठिकाणी तुम्हाला वॉकिंग ट्रॅक पण दिलेला आहे, ज्याचा फायदा तुम्ही सकाळी मॉर्निंग वॉकसाठी किंवा इव्हिनिंगला नाईट वॉक किंवा इव्हिनिंग वॉकसाठी करू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मार्बलमध्ये फिनिशिंग याची केलेली आहे. सोबतच इथे सिटिंग एरिया आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता ग्रीनरी वगैरे सगळीकडे डेव्हलप केलेली आहे. त्यावेळेस हा प्रोजेक्ट अंडर कन्स्ट्रक्शन होता, आता हा प्रोजेक्ट रेडी टू मूव्ह झालेला आहे. सो ज्यांना कोणाला हा फ्लॅट बुक करायचा आहे त्यांनी साईट व्हिजिट किंवा बुकिंगसाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आमची टीम तुम्हाला चोवीस तासात कॉन्टॅक्ट करेल. सो लवकरात लवकर आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या स्वप्नातील घर आमच्याद्वारे बुक करा. धन्यवाद.
हे कट्ट्यावरच्या कुत्त्यांनो, थट्टा करता काय? माग नसतो घेत मी हा टाकलेला पाय. माझी लाल दिव्याची गाडी तुमच्या दारावर न जाईल, तवा कळेल माझी पावर आणि तुमची लायकी काय.